मित्रांनो, गोटा तुम्ही बघितला सगळा सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून. आणि वासरू आता बसलंय, उठावणार नाही. पेडगावचा हिंद केसरीचा गुलाल घेऊन दावणीला निवांत बसलेलं आहे. परंतु त्याचा गुरु घरचाच आहे, त्यामुळे त्या गुरुच्या तालमीत चांगल्या तयार झालेला आहे, त्यामुळं हिंद केसरीचा मान मिळावला. मित्रांनो, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सर्व टॉपची बैल पाळणारी, सगळ्या बैलांबरोबर ते पळालेला व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील किंवा या फोटोच्या माध्यमातून बघायला मिळतील. बघा, सोनारपाड्याचा सोन्या चित्तर छोटा होता का? हा, आदतपणातला आहे.
तो सोनापाडा सोन्या आहे. इकडं हा बलमा आहे. बलमाला आपण तिसऱ्या शर्तीवर घातलेला. आणि एक बलमाबद्दल अजून एक सांगायचं होतं की एक सातारचं नाक आहे ते.
हा, सातारा.
सातारचं नाक आणि तसा जातीतला बैल
एवढा देखणार रुबाबदार.
एवढा देखना बैल एवढे दिवस पळतोय, कारण चित्र आदत होता त्याच्या आधीपासून बैल पळतोय. हे आता बाकीचे बैल जे आता पळते ना ती लय नंतर येते.
तो चित्तर आहे म्हणायचं.
हा, चित्तर आहे तो बलमा बरोबर चित्तर.
बलमा अजून हाय असाच दिसतोय.
हायस हायस अजून.
आणि इकडं हे
हा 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 सोन्या, हा काल्याचा भांडे आहे आपला, ह्यांचा विवेक पाटलांचा भांडे आहे.
विवेक पाटलांचा तो पण एक जबरदस्त बैल होता.
चित्र आदत असताना जी जी बैल ज्यावेळेस हे होते टॉप मध्ये होती ते त्यावेळेस आपण सगळे त्याला हे केलं ना.